तुझे नाम निर्धारिता हेची गा तप आता, काया वाचा मने न विसंबे तत्वता, म्हणोनी आसनी पंथी शयनी, जड पडो भलतैसे, परी नाम न संडी अनंता, जीवाचिया जीवना सगुण गुण निधाना, हेची प्रेम देई निज भक्तारय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जानो नेनो काय चित्ती धरू तुझे पाय, आता हेची वर्म गाऊ धरोनिया प्रेम, काय सांडू मांडू भावे हृदयीच कोंडू, तुका म्हणे देवा जन्मो जन्मी मागे सेवा. अनुमान, अनुभव आणि अनुभूती, भक्ती मार्गाचे हे तीन टप्पे आहेत महाराज. बद्ध अवस्थेतून जीव जेव्हा मुमुक्षूमध्ये येतो, बद्धातून मुमुक्षू होतो, प्रगत होतो, त्यावेळेस जीवाचा अनुमान झालेला असतो की ज्या अर्थी इतकी विस्तीर्ण सृष्टी ही कार्यरत आहे, त्या अर्थी या सृष्टीला नियंता, याला चालवणारा जो कुणीतरी एक शक्ती असावी आणि तो म्हणजे परमात्मा आहे. हा अनुमान त्याच्या ठिकाणी पक्का होतो आणि म्हणून त्याच्या स्तवनामध्ये, त्याच्या ध्यानामध्ये, त्याच्या नामामध्ये तो आपल्याला झोकून देतो. त्या मार्गानं इतका एकरूप होऊन जातो, मग त्याला अनुभव यायला लागतो महाराज. सुरुवातीला जीव भक्ताविषयी केवळ अनुमान करतो, त्याला पटतं की हा संपूर्ण गाडा चालवणारा कोणीतरी आहे आणि तोच देव आहे. मग त्याला कोणी गॉड म्हणेल, कोणी अल्लाह म्हणेल, कोणी ईश्वर म्हणेल, कोणी राम म्हणेल, कोणी कृष्ण म्हणेल, पण आहे ती शक्ती आहे. आणि मग त्या शक्तीचा जेव्हा तो गजर करायला लागतो त्यावेळेस त्याला अनुभव यायला लागतो. आणि या अनुभूतीतून अनुभव घेत घेत तो त्या तत्वाशी इतका एकरूप होऊन जातो, ते तत्वच तो बनून जातो. अहम ब्रह्मास्मी, राम म्हणता रामची होईजे, या पदवीपर्यंत तो पोहोचतो महाराज.
ती अनुभूती त्याच्या ठिकाणी येते, शब्दच खुंटतात. काय होत आहे हे सांगण्याच्या पलीकडे त्याची अवस्था गेलेली असते, सांगताच येत नाही. साधकाचे सिद्ध झाले येणेची पंथे, सिद्ध अवस्था त्याला प्राप्त होऊन जाते आणि ती सिद्ध अवस्था म्हणजेच प्रत्यक्ष प्रभूचं रूप आहे, प्रत्यक्ष परमात्मा आहे. इथं भेद नाही तय मी, मी आणि तया. भगवंत त्या ठिकाणी म्हणतात की त्याच्यात आणि माझ्यात पुन्हा भेद वृत्तीच उरत नाही. सिद्ध अवस्था म्हणजे मौनच. देव पहावया गेलो आणि देवची झालो, अहम ब्रह्मास्मी, बस यापेक्षा माझ्यापेक्षा देव वेगळा नाहीच, असा अद्वैत भाव त्याच्या ठिकाणी निर्माण होतो. तो भाव अर्जुनाच्या ठिकाणी निर्माण व्हावा म्हणून भगवंत कुरुक्षेत्री अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक बत्तीस. आत्मौपेन सर्वत्र समं पश्यति अर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी मयि वर्तते. हे अर्जुन, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवाकडे त्याच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये वास्तविक समतेनं पाहतो तोच परिपूर्ण योगी होय. तोची संत साधू ओळखावा निका येर ते ऐका मायाबद्ध. अशी अवस्था, अशी स्थिती जर त्या साधकाची झालेली नसेल तर तो प्रपंचातच अजूनही गुरफटलेला आहे, मायेनं त्याला झपाटलेलं आहे असं ओळखावं. अर्जुन भगवंताच्या सोबत आहे पण मायेतून बाहेर आलेला नाही. त्याला मायेतून बाहेर आणण्याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहाव्यावर करतोय आपण. आत्मौपेन सर्वत्र समं पश्यति अर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी मयि वर्तते. यावर भाष्य करताना माऊली चारशे पाच क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जो सुख आणि दुःख समदुःखादी वर्मे का शुभाशुभे कर्मे दोन्ही ऐसी मनोधर्मे नेनेची जो, त्याच्याकरता या उपाधी शिल्लक राहत नाहीत अर्जुना. सुख दुःखादी वर्मे, सुख आणि दुःख याचे विकार या उपाधी किंवा शुभ अशुभ कर्मे, कर्म दोन प्रकारचा आहे, एक शुभ आहे अशुभ आहे, हाही भेद त्याच्या दृष्टीतून संपलेला असतो. असे आपल्या मनोवृत्तीनं तो समजत नाही. सर्व कर्माकडे भगवंताचा प्रसाद म्हणून पाहतो आणि ते कर्म आपले कर्तव्य कर्म म्हणून मुकाटपणे करत राहतो. सुखदुःखादी वर्मे का शुभाशुभे कर्मे दोन्ही ऐसी मनोधर्मे नेनीची जो. मनोवृत्तीत यामध्ये भेदच निर्माण होत नाही त्याच्या, आणि त्याला मग मी सहजपणे कळतो. हे त्रैलोक्य मीच आहे हे तो जाणतो आणि मग सर्वार्थानं माझ्या ठिकाणी शरण येतो, माझ्यातच समर्पित होऊन जातो. कारण मीच करता आहे ही प्रचिती त्याला कळते. त्यामुळं काही करण्याचं आता आपलं शिल्लक आहे, काही करावं लागणार आहे ही विचारही त्याच्या मनात येत नाही. तो सर्वार्थानं मोक्ष होतो. योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वात्मशुद्धये. केवळ लोकांकरता तो क्रिया करत राहतो, दुसऱ्याकरता तो कर्म करतो, स्वतःचं असं काही त्याला शिल्लकच राहत नाही, कारण भेदवृत्तीच्या तो पलीकडे गेलेला असतो. सुख दुःखादी वर्मे का शुभाशुभे कर्मे दोन्ही ऐसी मनोधर्मे नेनेची जो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदि शक्ती मुक्ताबाई की जय.